स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं शहरातल्या महेश भवन इथं शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी काही गणेश भक्तांनी मंडळांना येणाऱ्या समस्या मांडल्या. यावेळी शहरातल्या गणेश मंडळांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सालाबादप्रमाणे याही वर्षी शहरातला गणेशोत्सव उत्साहात साजरा करण्यासाठी शहरातल्या सर्वच सार्वजनिक मंडळांनी जय्यत तयारी केली आहे. त्याचबरोबर पोलीस प्रशासनाच्या वतीनं गणेशोत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार असल्याचं पोलीस प्रशासनाकडून सूचित करण्यात आले. दरम्यान या शांतता समितीच्या बैठकीत अनेक गणेश भक्तांनी विविध समस्या आणि सूचना मांडल्या. यात गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या सर्वांना गणेशोत्सव काळात हद्दपार करावं, त्याचबरोबर मिरवणुकीदरम्यान समाजकंटकांकडून तेढ निर्माण केली जाते त्यावर पोलिसांनी कारवाई करावी, महापालिकेनं स्वच्छता नियमित ठेवावी, शहरातल्या विविध भागात रस्त्यावरील वीज पुरवठा खंडित करू नये आणि ज्या ठिकाणी वीज पुरवठा होत नाही तो महावितरणनं सुरळीत करावा. त्याचबरोबर गणेश मूर्तींचं विसर्जन हे पंचगंगा नदीतच करणार असल्यानं प्रशासनानं नदीतला गाळ काढून घ्यावा, जेणेकरून नदीतलं पाणी कमी झाल्यावर मूर्तीवर दिसणार नाहीत, अशा विविध सूचना आणि अडचणी बैठकीत मांडल्या. दरम्यान यावेळी प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी सर्व समस्यांवर विचार करून योग्य ते नियोजन लावण्यात येईल आणि शहरातला आदर्श गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वच गणेश मंडळांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. तर अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी समाजविघातक पोस्ट सोशल मीडियावर प्रसारित करून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्यांवर प्रशासनाची करडी नजर असून त्यांच्यावर सायबर सेलद्वारे कारवाई करणार असल्याचं सांगितलं. तर गणेशोत्सव हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्योत्सव म्हणून घोषित केला असून त्या अनुषंगानं पर्यावरणपूरक देखावे आणि सामाजिक कार्यक्रम घेऊन गणेशोत्सव साजरा करावा. शहरात एकोणपन्नास किलोमीटर बंच केबल महावितरणकडून मंजूर केली असून गणेशोत्सव काळात पूर्ण होणार असल्यानं मोठ्या गणेश मूर्तींना मिरवणूक मार्गात विजेच्या तारांची अडचण होणार नाही अशी ग्वाही माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली.
तर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गणेश मिरवणूक सर्व मंडळांनी सर्वसमावेशक कशी होईल याकडे लक्ष द्यावं, त्यासाठी पोलीस प्रशासनाकडून सहकार्य केलं जाईल. त्याचबरोबर जिल्हा आणि उपविभागीय स्तरावर समिती तयार करून प्रत्येकी तीन नंबर काढण्यात येणार आहेत. त्यासाठी सर्व गणेश मंडळांनी पारंपरिक गणेशोत्सव साजरा करण्याचं आवाहन केलं. त्याचबरोबर मिरवणुकीत आवाजाची आणि वेळेची मर्यादा पाळावी असं देखील सांगण्यात आलं. यावेळी अप्पर तहसीलदार महेश खिलारी, महानगरपालिका उपायुक्त अशोक कुंभार, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, महावितरणचे अधिकारी, शिवाजीनगर, शहापूर, गावभाग पोलीस ठाणे आणि शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक यांच्यासह शहरातील सार्वजनिक मंडळांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
अ, येणारे ग- गणपती उत्सवासाठी अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मीटिंग्स घेतलेली आहे. कोल्हापूरला डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टरला मीटिंग झाली, नंतर जयसिंगपूरला मीटिंग झाली, आज आम्ही इचलकरंजीला मीटिंग घेतलेली आहे. जे शासनाकडून जे सूचना आहे, आमची जे सूचना आहे ते अ, सर्वसामान्य प्रत्येक मंडळापर्यंत पोहोचेल असा धोरण आहे. खूप चांगला प्रतिसाद भेट भेटत आहे. अ, सगळ्यांना आव्हान राहील की चांगले चांगले दिखावे साजरा करा. पॉझिटिव्ह मेसेज, जसे अँटी नार्कोटिक्सचा ड्राईव्ह चालू आहे, गांजेच्या विरुद्ध जेवढे सारखे अभि अ, दिखावे साजरा करता येईल तो दिखावे साजरा करा. आणखी काय चांगला काम आहे, जसे आमचं एक नियोजन चालू आहे की एक गणपती मंडळ एक सी सी टी व्ही पोलिसासाठी. अ, जिल्ह्यामध्ये आठ हजार पाचशे गणपती मंडळ आहे. इचलकरंजीला लोकलला पंधराशेच्या जवळपास अ, सार्वजनिक गणपती मंडळ आहे. तर प्रत्येक गणपती मंडळने जरी आम्हाला एक कायमस्वरूपी सी सी टी व्ही दिला तर पूर्ण सब डिव्हिजनला पंधराशे कॅमेरे आम्हाला सहज भेटू शकतात. म्हणजे त्यांचे वापर पोलिसासाठी पण होईल, सर्वसामान्य पब्लिकसाठी पण होईल. तर सगळ्यांना असं आवाहन करतो की या सणानिमित्त अ, जेवढा चांगला संदेश पब्लिकपर्यंत जाईल तसा अ, आयोजन असला पाहिजे. खूप छान पब्लिककडून रिस्पॉन्स आहे, अ, त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आणि अ, आम्ही अवेलेबल आहे, चोवीस तास आम्ही आहे. काही अडीअडचण असेल, काही अ, कोणाची काही सूचना असेल तर नक्की आम्हाला संपर्क करा, आम्ही आहे अवेलेबल.